सर्वांना माहिती आहे की भारताने जपानला मागे टाकत भारत हा चौथ्या क्रमांकाचा सर्वाधिक जीडीपी असलेला देश बनला आहे. 2025मध्ये भारताचा ग्रोथ पर्सेंटेज आहे जीडीपीचा 6.2, जो की जगामध्ये सर्वाधिक जास्त आहे. पण बऱ्याचदा जीडीपी म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टच्या पलीकडे आपल्याला जीडीपीबद्दल काही माहितीच नसतं. जीडीपीबद्दल थोडं आर्टिकल्स वाचल्यावर मला थोडी माहिती मिळाली. तर मित्रांनो, विल्यम पेटी म्हणून एक 1623 ते 1687मध्ये एक इंग्लिश इकॉनॉमिस्ट, फिजिसिस्ट आणि सायंटिस्ट होऊन गेले. इकॉनॉमी आणि स्टॅटिस्टिक थिअरीमध्ये त्यांचं भरीव योगदान होतं. यांनीच पहिल्यांदा जीडीपीबद्दल संकल्पना मांडली. पण मॉडर्न जीडीपीची कन्सेप्ट सायमन कुझनेट्स या अमेरिकन इकॉनॉमिस्टने मांडली, ज्यांना 1971मध्ये त्यांच्या या कामगिरीबद्दल नोबेल प्राईज दिलं गेलं. यांनी नेमके जीडीपीबद्दल काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की एका देशाने ठराविक काळात त्या देशात उत्पन्न केलेल्या सगळ्या वस्तू आणि दिलेल्या सेवांच्या आर्थिक खर्चाला जीडीपी म्हणतात. आता जीडीपी म्हणजे एका प्रकारे देशाच्या आर्थिक मूल्यमापन करण्याचं मापक असतं म्हणायला काहीच हरकत नाही. जीडीपीवरून आठवलं, जपानला भारताने मागे तर टाकलं, पण भारताची आणि जपानची जीडीपी पर कॅपिटा किती आहे हे कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता.